नमस्कार MHT CET 2025 विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की तुमच्यासाठी हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे की MHT CET answer key आणि रिझल्ट रिलेटेड हा व्हिडिओ आहे. भरपूर जणांनी कमेंट केल्या की ॲन्सर की कधी लागेल प्लस रिझल्ट कधी लागेल, तर ते ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचं आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना देखील व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशाच कॅप राऊंड 1, कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3पर्यंतच्या अपडेट्स या ठिकाणी मिळत राहतील. आता पहा, या ठिकाणं आपण एका वेबसाईटवरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी लिहिलेलं आहे MHT CET answer key live PCM PCB answer sheet soon at MHT CL cut off updates. ठीक आहे, या वेबसाईटवरती तुम्हाला ॲन्सर की येणार आहे महाराष्ट्र CET organisation. आता कधी येणार आहे तर ते पाहूया. तर पहा, MHT CET expected release Maharashtra CET answer key CET cell या वेबसाईटवरती. Download answer key, candidate must date in May, but official announcement yet be made along with MHT CET 2025 answer key J response sheets and question paper will be also publish official website. पहा, ॲन्सर की प्लस तुमची क्वेश्चन पेपर देखील वेबसाईटवरती रिलीज होणार आहे. तर ती कधी होणार आहे तर ते पहा. तर पहा, या ठिकाणं एप्रिलला तुमची एक्झाम झाली होती, ठीक आहे, कंडक्ट झाली होती. एवढे विद्यार्थी जे आहेत ते 5 मेला त्यांची परत री एक्झाम झाली होती. त्याचबरोबर तुमची जी एक्सपेक्टेड रिलीज जे रिझल्ट आहे तो जूनपर्यंत लागणार आहे. ठीक आहे, रिझल्टची डेट जूनपर्यंत आहे. एक्सपेक्टेड डेट मी सांगतो 15 ते 20 जूनपर्यंत लागून जाईल. ठीक आहे, रिझल्ट 15 ते 20 जूनपर्यंत. आणि ॲन्सर की कधी लागेल, त्या ॲन्सर कीचं खाली या ठिकाणी चार्ट आहे. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. पहा, या ठिकाणी ॲन्सर की रिलीज डेट जी आहे ते मेमध्ये लागणार आहे. तर मेच्या लास्ट वीकपर्यंत लागून जाईल. ठीक आहे, मे लास्ट वीकपर्यंत ॲन्सर की ही जी लागून जाईल. तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ काय करायचा आहे, शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल. आणि चॅनलवर नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून संपूर्ण कॉलेजची लिस्ट आपण देणार आहोत, कट ऑफ वाईज कॉलेजची लिस्ट आपण देणार आहोत, कॉलेज कसे टाकायचे, कॅप राऊंड कसा भरायचा, संपूर्ण माहिती या चॅनलवरती मिळत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायचं. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम ग्रुपची देखील लिंक आहे, टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन करायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.